घडा बोल, मुख्यवाणी बसू नको.
चालू तर द्या वाट. वाटण्यात बडबड करत चालू.
सांगितलंय तेवढं बोलायचं. दा घडा घडा. झालं का सरपण तोडायचं?
अगं बाय, कवा आलात?
हे काय आता चलतो वाटाने.
तू बी आली वय आणि असंच का? चला पाणी प्या, चला.
सरपण तोडत होती होय.
हा सरपंच तोडीत होते, चला पाणी बिणी प्या.
आणि भैया दाद्या कुठे गेली? पप्पा?
ती शाळेत गेलाय, ती बी गेल्या तिकडं गुराकड, शेतात.
होय. पप्पा बर.
शेतातकडे लक्ष द्यावं लागतंय, आता जावं लागतंय. चला पाणी बिणी प्या.
काय पेरलंय वावरात?
पेरायचंय ना काहीतरी, तण तावडा करायचा आधी. बसा.
लोकांचं पार ताशी लागलं ना पेरून.
आता लागलं व्हायचंय, एक एक होतंय.
बसा.
अगं बाय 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 बाय,
धरा.
बस ना.
कस काय येणं केलं?
मुंग्या झाल्यात काय तांबडे?
झाल्यात वय. बघून द्या इकडे टाकून देते, दुसरं आणते, मला दिसत नाही ना.
नाही, राहू द्या राहू द्या, वरच वरच ओतून देते.
द्या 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 इकडे ओतून नका देऊ, मी आणते परत आणते. चांगलं पाणी आहे की तुम्हाला दिसा ना काय?
अहो काय ते मग मुंगी असल्यावानी दिसलं मला.
कशाची मुंगी आणि कशाचं काय आहे? चांगलं पाणी आहे. काय चाललंय
काय नाही, बरं चाललंय.
मग? कस काय येणं केलं मधीच?
आलोत म्हणलं यावा चक्कर टाकून. बोल की.
आई,
तशी का थांबत थांबत बोलते, काय सांग की का?
मला हिस्सा पाहिजे माझा.
आता ग बाया, कशाचा हिस्सा तुझा?
त्या हिस्सासाठी तर मला लय त्रास व्हायलाय. सगळी मला लय जाच करायला लागले.
लेकीला कुठं हिस्सा असतोय वय? आता आमच्या मनाला आलं थोडंफार देऊ बाया आम्ही तुला चोळी बांगडी म्हणून, पण हिस्सा मागाय तुला डायरेक्ट आणले ठासून ठुसून मांडल्यावर काय करावं आता?
कुणाला माहिती आता.
हिस्सा मागाय म्हणजे लेकीचा हक नाही काय बापाच्या इस्टेटीत?
का आता एक लेख आहे का? एक असली तर दिलं असतं, पण तरी तिच्या चोळी बांगडीचं देऊ म्हणतो होतो आम्ही. तुम्हाला एवढं घेऊन यायची काय गरज होती का?
नाही नाही नाही, पण टाकायचं त्यांच्या दोघीचं टाकायचं.
आता
ह्या दोघा बरोबर या तिघीचं टाकायचं, पाच हिस्सा करून टाकायचं बरोबर.
तिघीचा हिस्सा दिल्यावर माझ्या पोराला बी काय राहिलं पाहिजे का नाही? तुम्ही असं कसं म्हणता? हिला दिला तर त्यांना बी द्यावा लागल मग.
मग द्यावाच लागन, द्यायचा.
आणि त्यांचा तुम्ही हिला आणलं, थुरलीलाच आणलं आधी ठासून असं, मग त्या बारक्या का नाही यायच्या? ते तर जावई लय घोड्याचे गोमाशे इथं.
त्या हिस्स्यासाठी मला ह्याने लय वैताग दिलाय. नुसतं घेऊन ये घेऊन ये, जसं कळलंय जमिनी काय काढली तसं नुसतं मला नाकी नऊ करून ठेवले.
आता काय सांगावं तुम्हाला, जमीन काय काढली म्हणून लगेच ह्यांनी हिस्सा मागायला आणलं तुला.
हा.
आणि मग दुसऱ्या तो काय तोंड आहे का नाही तुला बोलाय?
मग तो
दुसऱ्या दोन बहिणी आहेत,
अगं मी ती बोलून बोलून तर आता 10 दिवस घातल्यात, शेवटी मला पुढे घालूनच आणलं.
दुसऱ्या दोन बहिणी तर भावांचं काहीतरी बघायचं. ह्या लोकांनी सांगितलं की तू बी येते का खुशाल?
मग आता हाताला धरून वडत आणल्यावर काय करू?
लोकांनी म्हणजे आम्ही काय लोक येतो काय? आता तुम्ही हे काय काढले मग त्यांना नको काय त्यांचा हिस्सा?
अहो तसं कुठं असतं का लगेच लेकीचा हिस्सा मागायला सुना सासूनी पुढं घालून सुना आणायची? तुम्ही बी जरा विचार करा की,
मग कसं असतं? मग विचार करूनच आणलंय ना.
काय विचार करून आणलंय.
मग
आणि लोकांचं घेऊन किती दिवस पुरत? हा
मी सांगते त्यांना, त्या बी दोन हाय त्या देत्याले त्यांच्या मनानं, तर ऐकीच नाही ती.
दिवस
नुसतं दोघं माय लेकरांनी नुसतं मला उठका बस करून सोडलंय.
लय मलुलीस बाई तू, उठका बस करून सोडलंय.
मग आता काय कर म्हणते मला?
इथं दोन पोरी पडल्या, दुसऱ्या बी इकडे बी, मला बी घरात कसं आता या माणसांचं आम्हाला झालंय लोकांचं कर्ज पाणी, आणि त्याच्यात तुम्हाला द्यान हिस्सा द्यान द्यान. आम्ही आमच्या मनाने चोळी बांगडीचं देणार आहेत त्यांचा खर्च. तवर तर एक एकीने असं घराला उंबऱ्याला हे नाही ठेवल्यावर काय करायचं?
ते काय मला माहित नाही. जरा बोल ना, तुला सांगितलं होतं कसं, जरा ते नीट बोल की जरा.
बघ असं आहे.
तुला काय सांगितलं होतं?
काय सांगितलं आताच्या आता लगेच तिला गबाळ कुठून वटीत टाकायचं म्या इतकं? हा आणि मग आमची शेती काय काढली?
काय जगाच्या इकडं नाही आम्ही काय केलेलं.
तुम्हाला स्वप्न पडलं की तुम्ही आलात तिला घेऊन.
रीत रीत काय सांगते रीत?
रीत काय सांगते तर रीतीने आम्ही चोळी बांगडीचं देणार आहे त्यांना.
बापाच्या इस्टेटीत लेकीचा आणि लेकांचा बराबर हिस्सा असतो.
अहो मग चोळी बांगडी आम्ही लेकीची आम्हाला द्यायची, देणं भाग आहे, पण जरा त्याला टाइम टेबल असतो का नाही?
कसली कशाला म्हणतात साडी चोळी? आता एवढ्या दिवस तर कवा आली तर कवा घसघसीत बांगड्या नाही, साडी नाही, काय नाही, आलं तसंच येतंय माघारी.
अहो तसं नाही माझा अर्थ. ही साडी चोळी इगडी असती आणि शेतीतली इकलेली ओली तिली द्यायचं, ते तिला चोळी बांगडी करून लावू ओली तिली काही नाही काय. तर तुम्ही लगेच तिला आणलं पुढं बोल की तुझ्या आईला न्याजा हुंडा न्याजा शेतीचा हिस्सा म्हणून.
मग ते
काय करायचं बरं आम्ही? हा सकाळ धरून तिच्या बापाला अजून तोंड धुवायला पाणी नाही, तिकडेच वावरात आहेत काट्यात उडी त्यात. हा
आता त्याला आम्ही काय करायचं? तुम्ही बसताना घरांनी त्यांना लावताना तिकडं काट्या कुपाट्या तोडायला आणि नीटनाटकं करून विकायचंय. मग आता नको आहे तिचं. ए बोल की जरा घडा घडा, तशी काय मुक्यावणी बसती.
काय
आता काय तुमचं बोलणं चाललंय मध्ये मी काय तोंड घालू?
बाप तिचा काट्या कोट्या तोडीतोय वावरात, नीटनाटकं करतोय, आमच्या तोंडचं पाणी पडालय. हा बाई काय खरं नाही बाई आता.
आता काय खरं खऱ्याला आणि खोट्याला काय? 10 वर्ष झालंय लग्नाला, अजून लेकरू नाही बाळ नाही, मला दवाखान्याला खर्च करायचा आहे. मग काढली जमिनी काय तर देवा तिचा हिस्सा काय बिघडतंय वय?
आता काय आम्ही खर्च केला नाही होय?
केला तुम्ही खर्च, पण त्या खर्चाला आणि ह्या खर्चाला लय 5 लाख रुपये लागत यात सगळं ट्रीटमेंट करायला.
मग आम्ही बी मस्त केला.
कुणाचा आणू?
अहो आम्ही बी मस्त खर्च केलाय लेख आहे म्हणून.
घातलाय उंडाची उंडा आमच्या गळ्यात, कुठून आणू एवढं मोठं पैसे मी?
काय हुंडा घातला गळ्यात तुमचं एक नेवालच आहे बाई.
हा
तुम्हाला लेकरू पाहिजे म्हणल्यावर तुम्ही खर्च करायच पाहिजे की.
कशाचा करायचा खर्च, कशाचा करायचा?
तिला कशाला बोलता तुम्ही मग?
तिला कशाला बोलता म्हणजे तू आता तू पलटून पडू नको, तुला जे सांगितलंय तीच कर.
मग काय पलटून पडू नको.
आता आम्ही बी मस्त खर्च केलाय ना, आमच्या देखता किती दांडितात तुम्ही.
तुला जर पाहिजे असलं तर.
काय आम्हाला मरा नाही बाई चौकून.
दांडायचा विषय नाही. तुम्हाला काय नको आहे का? नातवंड खेळवायला नको आहे का तुम्हाला?
मग नको नाही म्हणूनच आम्ही मागल ती खर्च केला.
मग
तुमची पिढी आहे, वंशवळ वाढायचा करा ना तुम्ही.
वाढायचा आहे पण हितकाला खर्च करायला मी मोकळी नाही, कळलं का?
मग आता आम्ही करू लागायचा वावारी काय काढली बर केलाय बी की आम्ही खर्च.
मग करायचाच करायचाच. हा आता तुमच्या काय वंशावळीत आहे आता मला आहे का माहिती?
हा आमच्या वंशावळीचं काय आहे त्याच्यात?
हम्म
हा होय ना तुमच्या नशिबाने ना आमच्या काय वंशवळीचे.
आमच्या काय नशिबाने
मग लेकरू तुमच्या नशिबाने व्हाय ना, त्यात आमचा काय दोष आहे?
तिला खर्च करायला सांगितलाय डॉक्टरनी, कुणाचा आणू 5 लाख रुपये?
मग करा की तुम्हाला वंशवळ वाढायची.
वंशावळ वाढायची.
आमच्याकडलं की दडा दडा पुरीला घेऊन आलात, तुमची वंशवळ वाढायची, तुम्ही करा ना.
आणि मग काय तुम्ही मरताना काय दिलं वावरात हिसात लेकीला नीटनाटक, लेकीचं नको आहे नीटनाटक करायचं.
वावरातला हिस्सा, वावरातला हिस्सा करा. हे काय अजून आमच्या तोंड धुतले नाहीत माणसाने, वावरात आहेत तेवढं तुम्ही बी करा. मग नातू तोंडात बघायचंय नातूचं तोंड, मग करा ना.
तुम्हाला माझी एवढ्याला गबाळा घ्यायच्यात म्हणून तोंड नाही धुतले, पण आम्हाला त्यातलं एवढं तेवढं मग तिला निदान लेकीचं बी नीटनाटका प्रपंच रांकेला लागावा हे बी नाही डोक्यात.
मग लावताल की त्यांचं आता ते पैसा बिसा आल्यावर तवरच तुम्ही काय टुरटूर लावली?
अजून पैसा नाही हातात ना पदरात ना
बया गई,
काय बाया ग,
ह्याच्यात तवर तर
तू तर वेगळंच बोलायला लागली इथं आल्यावर, तिथं तर वेगळंच बोलत होती.
वेगळं नाही. मग आता काय करू? दोन्ही बाजूनी तुम्ही मला ठेचल्यावर मग काय करू मी?
तुला वाटत असन मी आईपाशी आले आणि मी आता काही बी पलटी हाणीन.
बघा असं आहे, काय कर म्हणते सांग.
तू आज जर इकडून हिस्सा घेतला तर तुला दवाखान्यात तुझी ट्रीटमेंट चालू करीन, नाही तर मी करणार नाही. मी माझ्या पोराला दुसरी बायको करून देईन दान दिशेने, मग
करा जावा, मला बी नाही दवाखाना
राहून द्या,
बघा काय
करायचा,
मग करू
करता ते.
जावा
आम्ही.
हा
त्या दवाखान्यात आणि तुमच्या टोमण्याचा वैताग आलाय मला.
वैताग आलाय मग
मग काय
हा
पटकिनी घेवा ऐकून पैसे.
नाही घ्यायचा मला, नाही करायचा मला दवाखाना, मला ट्रीटमेंट बी नको.
नेईन ना मी दवाखान्यात, करीन ना चालू ट्रीटमेंट.
तुमच्या लेकाला करायचे दुसरी बायको करा जावा.
तुम्हाला शोभत का बरं असं बोलायला? पैसे घे नाही तर मग मी लेकाला दुसरी बायको करून देते.
शोभा
हा वंशावळ तुमची वाढायची, पैसा आम्ही खर्च करायचे, नाही तर लेकाला बायको करून द्या तेव्हा कसे पैसे येतात?
आणि मग हिला अव वंशावळ वाढायला त्याला खर्च करावा लागतो. आता तुम्ही जर लेकीसाठी तेवढं करू शकत नाही, मी आता कष्ट झाले ना पैसे घालू घालू, नी या दवाखान्यात नी त्या दवाखान्यात, मुंबईला दवाखान्यात नेली तिला मी.
पण त्यांनी का करावं? तुमचा लेकरू, तुमचा नातू, तुमची सून, तुमचा लेक, तुम्ही करा की. का त्यांच्या मागं हात धुवून लागलात तुम्ही?
तुम्हाला उराव बसाय दुसरीच आणावं लागन, त्याशिवाय नाही तुम्ही जागेवर यायचा.
ती धमक्या म्हणतात त्याला.
माणसाला वाटतं जाऊ द्या, माणसाला वाट
धमक्या म्हणतात. हा, त्यांचं कसं त्या महिला मंडळाच्या गटावर लई ही चाललेलं आहे, आपला छळ चालवलेला आहे त्यांनी.
हा हा.
नाही नाही नाही, ही चुकीचं आहे, ही चुकीचं आहे बरं का, त्याच्यावर नाही.
हा लय मग काय आहे ते.
मी रीतीने तुम्हाला सांगते, मी रीतीनेच बोलते.
अहो काय रीत आली पोरगी तुम्ही पैशासाठी पुढं घालून आणली, कसली रीत?
अहो मग ही कोणी करायचं निपटायचं?
अहो तुम्हाला नातुंड पंतुंड पाहिजेत, करा ना तुम्ही, आम्हाला कसं उष्ण बोलता?
पण ही गळ्यात आमच्या घालून धोंडा ठेवलाय, ह्या जर नीटनाटक करायला मी काय उक्त घेतलंय काय तुमचं सगळं?
गळ्यात धोंडा म्हणजे तुम्हाला काय सून लागत नव्हती का?
तुम्हाला दुसरी बायको नको करून द्यायची.
अहो गळ्यात धोंडा म्हणजे सून लागत नव्हती का?
मग सून लागत होती, मग काय तिला नुसतं देवाला पूजायची काय?
मग आता लेकरं आम्हीच, लेकरांची बी इलाज आम्हीच करून द्यायचा का?
आणि मग काय मरताना काय 10-5 रुपये खर्च केला तर मी कवर केलाय,
आणि काय मग केला बी आता शेत इकलेलं कळालं की लगे आमच्यावरच टेकलं का तुम्हाला नातुंड व्हायच्यात आणि आम्ही खर्च करावा?
टेकणारच ना मग.
अगं आई, 10 वर्ष त्यांना दगड दिसला नाही, आता दगड दिसायला लागलाय.
हा तेव्हा कामाधंद्याला बसडून घ्यावं वाटलं.
10 वर्ष, हा 10 वर्ष नुसतं लय.
काम धंदा करून घ्यायचं नाही. तुला जर लेकरू बाळ पाहिजे असेल तर त्या वावरात हिस्साच पाहिजे, तर मी खर्च करणार, नाही तर मी करणार नाही.
मला हिस्सा बी नको, मला लेकरू बी नको.
मी माझ्या पोराला दुसरी बायको करून देणार.
जावा तुम्हाला असं बी करायची तसं बी करायची, करा जावा जावा.
बरं बाया पटत आहे तुम्हाला काय सांगा मग काय.
पटत आहे म्हणूनच बोलते.
त्यांनी आधीच बघून ठेवली ग.
तुम्हाला जर वाटत, तुम्हाला जर
हा त्याच्यामुळे त्यांना निमित्तच पाहिजे, निमित्तच पाहिजे.
हा पावर चढली त्यांना बोलायला.
शेताचे पैसे नाही दिले की लगेच लेकाला बायको करून द्यायची, काहीतरी वरंगळा आणायचा वयावर येऊन.
हा
वरंगळा नाही, आम्ही एवढं कपटी नाही तर आम्हाला, आम्ही उलट चांगलं सांगाय आलोत, आम्ही उलट चांगलं सांगाय आलोत.
मग काय तर कपटी नाही तर तुम्ही आल्याच नसत्या पुढं घालून पोरीला पैसे दे म्हणायला.
खर्च केला तर लेकीला तुमच्या सवत बसाया उठाया भेटायची नाही, तुम्हाला त्रास कराय. त्यामुळं मी तुम्हाला समजून सांगते, 5 लाख रुपये खर्च आहे, तुम्ही ते वावर इकलं म्हणजे तेवढं ते खर्च करा,
आणि 5 लाख हिलाच एकटीला दिल्यावर आम्ही काय बसा वय बोंबलत?
होईल.
हा
बाय करोडाने पैसे येते ना आता त्याच
दहा.
कशाच्या करोडाने 5 लाख दिल्यावर हिला एकटीला जिरायताचं वावर आहे का बागायती आहे का? बसावा मानगाटावर चुना घालून बोंबलत आम्ही. 5 लाख लेकीला दिल्यावर ह्या आणि दुसऱ्या लाड्या येते ती त्यांना काय करायचं
जिरायताच. आता मी काय बघितलं नाही जिरायताच, ते ईर बोर काय ते काय लोकांचं आहे काय त्या वावरात?
मग? त्याच्यावर डोळा होता काय तुमचा?
आणि मग मग लबाड्या करायच्या कमी करा ना, म्हणा जिरायत
येईरन बोरन 5 लाखन ते गणित करून ठेवलं होतं
अगं
आहे.
तुम्ही, गणित करून ठेवलं होतं हा लोकांच्या ह्याच्यावर.
त्यांनी महिनाभर हिशोबच करत बसल्यात त्याचा. हा 10 वर्ष नाही दिसलं त्यांना, दवाखाना नाही दिसला, दगड नाही दिसला,
हा
अगे कशी बोलतीस हा?
बरं आहे का बाय आता हे आमच्या देखता?
आणि आता लय त्यांना दिसायला लागलंय.
अगं नको नको झालंय ना तुला, खर्च कर करू दवाखान्याला.
हा
करू नका मग,
मग 5 लाख दिसले म्हणून इकडे आलात, लय डोळा आले म्हणून खर्च करा म्हणायला.
नवऱ्याला बायको करून द्यायचं म्हणलं की काट फुटत यात.
मग करा की, कुणाला फुटल्यात काटे करा
हा तो आता म्हणते तुझ्या आईच्या तोंडाव, तिथं तर लय तोंडाव गावऱ्या फुटल्यावानी करीतीस.
कशाला का करू?
बघा बाय आता गौऱ्या फुटल्या आणि काय झालं, काय तुम्हाला पटत आहे बाय, शोभत आहे?
हा
तुझ्या समोर असं बोलतात, माग किती
हा
पटत आहे पटत आहे म्हणूनच एखाद्याने हाकून दिली असती, 10 वर्ष सांभाळलंय.
बोलत असतील बघ.
नाही 5 लाख दिल्यावर लय बरं, मग सांभाळाय तयार.
आणि मग मी इलाज करीन ना.
आणि नाही 5 लाख दिले इलाज करायला मग आमच्यापाशी राहून द्या, आम्ही काय होईन ती इलाज करून मग आणून सोडू का आणा दुसरी सून, तेव्हा हितका गबूळ घेता का तिच्याकडून मला बघून द्या.
आणि मग कशाला? हो का, मी ही दगड सांभाळायला मोकळी नाही बर का. तुम्हाला जर तुम्हाला ती पैसे द्यायचं असलं, खर्च करायचा असला तर मी हिला सांभाळीन, नाही तर ही पोरगी आहे ना तुमची, ही हिथंच राहू द्या आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही करा आणि मला या येत राहायला परत तुम्हाला कसं यायचं येत राहायला ती नाही. उद्या मी पोराला माझ्या बायको करून दिली ना, हा
काय बोल ना बाय, कुठं
नाद करू नका माझा मग.
जाऊ दे, लक्ष देऊ नको ग बाय, वैताग आलाय.
हा आणि पैशालाच सांभाळा करा लेकीचं वाटुळ आणि बस बाई इथंच. हा जेव्हा तू पैसे घेचीन वावरात हिसा तेव्हा तो तिकडे यायचं घरी नांदायला,
बाद झालं, बाद झालं, बाद झालं.
मी येतच नाही, जावा तुम्ही.
कळलं का? बस झालं नाही हा कळन मग तुम्हाला नंतर.
गबाळ आणल्यावर लय गोड वाटतंय, बाद झालं, बाद झालं, बघू कळन काय.
माणसाने समजून सांगून सांगून तुम्हाला काही डोक्यात बसा ना, भेजेत शिरा ना. तू आता भनभन करू नको, तुला सांगते. तू जेव्हा तू हिसा घेचीन तेव्हा तू तिकडे यायचं नांदाया, नाही तर मग बघ याचे परिणाम काय होते ती. आणि मला परत बोलायचं नाही.
नाही कोणती नांद नाही कोण येत.
आणि कोण मला इचरा येत आहे ना मग त्याचा सुमार मी बघते पाठ्या, कळलं का? हा नाद करीता काय माझा?
जा बाई, लय उराला हात लावून चालले, नाद करू नका, लय उराला हात लावून चालले.